श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज दोन सद्गुरूकडून घेणे श्रेयस्कर नाम सद्गुरूकडून घेणे जरूर आहे की ते आपणच आपल्या आवडीप्रमाणे घेतले तरी चालेल वास्तविक भगवंताचे नाम स्वतः सिद्ध आहे आणि परिपूर्ण आहे त्याला दुसऱ्या कुठूनही पूर्णता प्राप्त करून घ्यायची असते असे नाही म्हणून सद्गुरूकडून घेतलेले नाम आणि आपण स्वतःच्या पसंतीने घेतलेले नाम यात फरक करताच येत नाही तरीसुद्धा सद्गुरूकडून घेतलेल्या नामाचे वैशिष्ट्य आहेच ते असे की तो त्या नामाच्या पाठीशी सत्तारूपाने असतो आणि आपल्याकडून नामस्मरण होण्यामध्ये त्याची आपल्याला फार मदत होते त्यामुळे आपल्या हातून होत असलेले नामस्मरण त्याच्या सत्तेने होत आहे ही जाणीव राहून मी नामस्मरण करतो हा अहंकार उत्पन्न व्हायला वावच राहत नाही सद्गुरूच्या आज्ञेचे पालन करता करता साधकाला नामाची गोडी लागते आणि नाम पोटभर घेतल्याने त्याचा आत्मा तृप्त होतो म्हणून सद्गुरूकडून नाम घेणे जरूर आहे सद्गुरू भेट होईपर्यंत मात्र आपण आपल्याकडूनच नामस्मरण करीत राहणे आवश्यक आहे कारण ते नामस्मरणच आपल्याला सद्गुरूची भेट करून देते तसे पाहता आधी संतांची भेट होणे कठीण आणि समजा भेट झाली तरी त्यांच्यावर विश्वास बसणे त्याहून कठीण असते म्हणून नामाचे साधन चालू ठेवावे खडीसाकर ठेवली म्हणजे मुंग्यांना आमंत्रण करावे लागत नाही ते आपोआप तिचा शोध काढी देतात तसे तुम्ही खडीसाकर बना म्हणजे संत तुमच्याकडे धाव घेतील खडीसाकर बना म्हणजे संतांना आवडेल असे वर्तन करा संतांना काय आवडते भगवंताचे अनुसंधान आणि अखंड नामस्मरण याशिवाय दुसरी कोणतीही गोष्ट त्यांना प्रिय नाही म्हणून आपल्या हृदयामध्ये तेवत ठेवा सद्गुरु तुमचा शोध घेत येतील आणि तुमच्यावर कृपेचा वर्षाव करतील आता अशा रीतीने सद्गुरूचे नाम दिल्यावर एखाद्याला असे वाटेल की मी रामराम असे म्हणत होतोच आणि आता सद्गुरूने तेच सांगितले तर मग यामध्ये फरक उठला पण यातच विशेष आहे कारण यामध्ये मी करता हा अभिमान टाकावा लागतो सद्गुरूकडून नाम घेतले म्हणजे आपल्या कर्तेपणाच्या अभिमानाला वावच राहत नाही मिठाचा एकच खडा खीर नसवायला पुरेसा होतो त्याचप्रमाणे अभिमान हा सर्व साधन नसवायला कारणीभूत होतो म्हणून अभिमान टाकणे ही गोष्ट फार महत्वाची आहे भगवंताचे नाम हे औषध समजावे भगवंताची प्राप्ती हे त्याचे फळ जरूर तेवढेच करणे म्हणजे सांगितलेले तेवढेच करणे जास्त न करणे हे त्याचे अनुपान समजावे औषध मात्र थेंब थेंब आणि सतत पोटात गेलेच पाहिजे आजचे बोधवचन साध्या शब्दांचा सुद्धा आधार मोठा असतो मग भगवंताच्या नामाचा केवढा आधार असेल जय जय रघुवीर समर्थ